जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर संजय राऊतांनी आपला रुमाल फिरवला, बरोबर ना? आता तुम्हाला हे सरकार फिरवून ठेवायचंय, आहे का ताकद? आणि सरकार केवळ इथलं नाही, वरचं पण. आणि दाखवून दिलं पाहिजे की ही स्वतंत्र भारतातली आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली जनता आहे. किती मोठे हुकुमशाह आले तरी त्यांना गाडण्याची, याच मातीत गाडण्याची ताकद ही फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. मी मुद्दामून सगळीकडे फिरतोय. या माझ्या फिरण्याला जनसंवाद असं म्हटलं जातं, पण मी जनसंवाद करायला आलोच नाही, मी कुटुंब संवाद करायला आलेलो आहे. कारण तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात आणि तुमच्या सोबतच गेल्या अनेक वर्ष मी महाराष्ट्र पाहतोय, फिरतोय. एक काळ जरूर असा होता की जेव्हा आपलं सरकार नव्हतं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आपण मोठमोठे मेळावे घेतले होते. शेगावला एक मोठा मेळावा घेतला होता, आठवतंय ना? तुमच्यापैकी अनेक जण आले असतील तेव्हा, होतात ना? तरीच तुमचा आवाज जोरात आहे. शेगावला मोठा मेळावा झाला होता आणि मी शेतकऱ्यांची बाजू जेव्हा मांडत होतो तेव्हा अशी माझ्यावरती टीका केली गेली होती, हा शहरी बाबू याला शेतकऱ्याचं काय कळतं? मला शेतकऱ्यातल्या शेतीतलं काही कळत नाहीये. मी तेव्हाही सांगितलं होतं, आताही सांगतो, पण मला शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू दिसतात आणि ते अश्रू पुसण्याचं काम मी करणार असा शब्द मी तेव्हा दिला होता. अनपेक्षितपणाने मी मुख्यमंत्री झालो. मी मुख्यमंत्री होणार तुम्हाला सुद्धा माहित नव्हतं, मलाही माहित नव्हतं. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर तुमच्यापैकी कोणी, मी संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांना विचारतो, आम्हाला कर्जमुक्त करा असं तुमच्यापैकी कोणी माझ्याकडे मागणं केलं होतं का? तरी सुद्धा नागपूरचं जे पहिलं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात मी माझ्या शब्दाला जागलो आणि जास्त नसेल पण 2 लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज होतं त्यांना मी त्या कर्जातून मुक्त केलं होतं की नव्हतं आणि त्याच्यात तुम्हाला फायदा झाला होता की नव्हता हे सांगा.
आणि आता हे जे दिल्लीत बसलेत शेतकऱ्यांसाठी काहीतरी करणार, म्हणजे निर्मला सीतारामन बाई त्यांनी जो एक तात्पुरता अर्थसंकल्प मांडला, त्यांच्या सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प, कारण पुढचे 100 वर्ष काय किंवा त्याच्यावरही जास्त वर्ष भारतीय जनता पक्ष दिल्लीत काय, राज्यात काय, जिल्हा परिषदेत सुद्धा सत्तेवर येणं शक्य नाही, अजिबात नाही. पण त्या अर्थसंकल्पात त्यांनी असं सांगितलं की आम्ही म्हणजे ते आता फक्त 4 जातींवरती काम करणार, शेतकरी, महिला, तरुण आणि गरीब. या 4 जाती आता त्यांना कळल्या. 10 वर्ष जावी लागली त्यांना. 10 वर्ष तिकडे मोदी बाबा बसलेत पंतप्रधान पदी, त्यांना माहितीच नव्हतं शेतकरी एक, मी जात नाही मानत, मी माणसं मानतो त्यांना, पण यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आता सगळ्यांना शेतकरी दिसतायत. संजय राऊत, तुम्ही आता सांगितलं की आता नड्डांना सांगावं लागलं, म्हणजे त्यांना सुद्धा ते लक्षात आलंय की भाजपच्या लोकांनी कसं जनतेला ओरबाडलंय, सगळ्या महागड्या वस्तू कशा ते वापरतायत, हे आता नड्डाच्या लक्षात आलेलं आहे. इतके वर्ष झाल्यानंतर, 10 वर्ष झाल्यानंतर केंद्र सरकारने बँकांच्या माध्यमातून कोणाची कर्ज माफ केलेत माहितीये तुम्हाला? उद्योगपतींची 40 लाख कोटी कर्ज ही बँकांच्या माध्यमातून त्यांनी माफ केली. 40 लाख कोटी म्हणजे चारावर किती शून्य. का हो, या 40 लाखामध्ये जर मी चुकत नसेन तर संपूर्ण देशातल्या या माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांची कर्ज 2 वेळा तुम्ही माफ करू शकला असतात, 2 वेळा. पण मतं पाहिजे म्हटल्यानंतर मेरे प्यारे देशवासियों, मेरा बुलढाणे से बहुत पुराना रिश्ता है. अरे काय खोटं सांगताय? म्हणजे निवडणूक आल्यानंतर तुम्हाला जनता दिसते, पण निवडून आल्यानंतर तुमचे मित्र दिसतात. म्हणजे मतं तुमच्याकडनं घ्यायची आणि किंमत अदानीला द्यायची. आता सुद्धा तुम्हाला कल्पना असेल, गेल्या महिन्यात आपण मुंबईत एक मोठा मोर्चा काढला होता, पाहिला का टीव्हीवर? धारावीचा मोर्चा. तुम्ही म्हणाल तर धारावीचा मोर्चा आम्हाला काय सांगताय? हे मुद्दामून सांगतोय, कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणालेत मुंबईमध्ये की आता हे म्हणजे मी पुन्हा असं बोंबलायला लागेन की हे मुंबई वेगळी करणार. अरे मुंबई वेगळी करणार काय, तुमचा कोणी दिल्लीतला बाप येऊ नाही तर कोणी हो, जो प्रयत्न करेल त्याचे तुकडे करू, हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की कोणाचाही बाप आला तरी मुंबई वेगळी करणार नाही. अहो तुम्हाला जिकडे माझा बाप चोरावा लागतोय, तुम्ही कशाला दुसऱ्याच्या बापाची आणि स्वतःच्या बापाची पर्वा करताय? तुम्हाला नाही तुमच्या वडिलांचा अभिमान, ना तुमच्याकडे कडून नेता, तुम्हाला शिवसेना चोरावी लागते, शिवसेना प्रमुख चोरावे लागतायत.
पण एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा आज माझ्याकडे तर काहीच त्यांनी ठेवलं नाही. ना शिवसेना ठेवल्या म्हणजे त्यांना असं वाटतं, ना पक्ष ठेवला ना पक्षचिन्ह. मग Uddhav Thackeray कोणी नसताना एवढी लोक उद्धव ठाकरेसाठी काय येत आहेत? काय माझ्याकडे? यांना काय, ही काही लोक वेडी नाही आहेत, यांना माहिती आहे हा Uddhav Thackeray आता काही देऊ शकत नाही, कारण त्यांनी काही ठेवलेलंच नाही. माझ्या हात रिकामे आहेत. तरी सुद्धा जिथे जिथे जातोय तिथे तिथे चौका चौकामध्ये जनता वेड्यासारखी माझ्यासाठी उभी राहते. बरं, हिंदू तर राहतातच, पण मध्ये जय भीम म्हणून सुद्धा सांगतात, उद्धवजी तुम्ही पुढे चला, आम्ही बरोबर संघर्ष करा. मुस्लिम समाज येतोय, मुस्लिम समाजाची लोक उघड उघड येत आहेत, स्वागताला येत आहेत, सभेत येत आहेत, इकडे सुद्धा काही आले असतील. मग कारण त्यांना सुद्धा आता कळतंय की आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्माधर्मामध्ये आगी लावणारं हिंदुत्व नाही. मी प्रत्येक सभेत सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणार आहे आणि भाजपाचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. आम्हाला घरातली चूल पेटवायचे. इथे माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा काळजी तीच असते. म्हणजे मला आठवत आहे की काही वेळेला, म्हणजे आता ही पुढची विधानसभा येईल ती सुद्धा साधारणतः पावसाळ्याच्या दिवसात येते, आणि मी एक 2-3 टर्मच्या आधी जेव्हा मी विधानसभेच्या प्रचाराला फिरत होतो, मराठवाड्यात असेल, मी पाहिलं की अनेक ठिकाणी शेतमजूर म्हणून महिला काम करतात, महिला. मग मी सहज एका शेतात थांबलो आणि त्या सगळ्या महिलांना बोलवलं. अक्षरशः नातीपासून आजीपर्यंतच्या वयाच्या महिला या शेतामध्ये काम करत असतात आणि त्यांच्याशी मी बोलत होतो. त्यांना म्हणजे मला नंतर लाज वाटली की त्यांना मी सांगतोय की उद्या आमचं सरकार आल्यावर काय करेल, काय करेन. आणि त्यांच्या त्या आजीच्या चेहऱ्यावरती चिंता होती ती उद्याचं उद्या बघू रे, उद्या उजाडण्याच्या आधी मधली जी रात्र आहे ना, त्या रात्री मी माझ्या नातीला खायला काय घालू ते पहिले सांग, मग उद्याची बात कर. तू उद्याचं बोलतोयस, मला चिंता आजच्या रात्रीची आहे. आणि या शेतकऱ्याची एवढी संपूर्ण वाट लागलेली आहे. हा विदर्भ तर म्हणजे या बुलढाणा असेल, अमरावती आहे, मराठवाड्यात आहे, आत्महत्या वाढतायत. काय करणार काय? मोदी आता महाराष्ट्रामध्ये वारंवार यायला लागलेत, काय येऊन करणार आहेत? काय हमी भाव देणार आहेत सोयाबीनला? शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहेत? कदाचित घोषणा करतील की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. आणि कदाचित ती घोषणा झाल्यानंतर शेतकरी सगळ्या भोळा असतो आपला शेतकरी. शेतकरी बोलायला आता बोललेच आहेत मोदी करेल कर्ज माफ.
कारण ते जोरात छाती ठोकून सांगतात हे मोदी गॅरंटी आहे. मग अच्छे दिनची गॅरंटी कोणी दिली होती? 15 लाख रुपये येणारे कोणी गॅरंटी दिली होती? प्रधानमंत्री पीक विमा योजना कोणाची गॅरंटी होती? पीक विम्याचे पैसे मिळाले तुम्हाला? तुमच्यावरती आता म्हणजे गेल्या 8-10 दिवसापूर्वी या परिसरामध्ये सगळा अवकाळी वगैरे झाला विदर्भामध्ये, आले का तुमच्याकडे कोण मोदी बाबाचे कोण आले? भालदार चोपदार पंचनामे झाले? यापूर्वी जेव्हा आपत्ती आली होती, मोदी तर सोडूनच द्या, ते कधीच महाराष्ट्रात आले नाहीत, कोरोना काळात सुद्धा आले नाहीत, 2 चक्रीवादळ झाली तेव्हाही आले नव्हते आणि एक पैसा सुद्धा केंद्राने महाराष्ट्राला दिला नव्हता. मी तेव्हा मुख्यमंत्री होतो म्हणून मी तुम्हाला एक ठामपणाने सांगतोय, एक पैसा दिला नव्हता. मी काय पोटदुखीने बोलत नाही, पण पोट तिडकीने बोलतोय. महाराष्ट्रावरती संकट आलं होतं तसंच गुजरातवरती आलं होतं. खास करून ते दुसरं जे वादळ आलं होतं, पहिलं निसर्ग आलं, दुसरं त्योक्ते वादळ आलं होतं. आपल्याकडे सुद्धा एक फटका देऊन ते गेलं, नुकसान तेव्हा आपलंही झालं होतं. निसर्ग वादळात तर जास्त नुकसान झालं होतं, पण ते गुजरातमध्ये गेल्यानंतर चक्रीवादळाच्या पाठोपाठ आमचे पंतप्रधान गुजरातमध्ये गेले आणि महाराष्ट्राला एकही पैसा दिला नाही, पण 1000 कोटी हे गुजरातला देऊन आले. म्हणजे अडचणीत आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र आठवतो, म्हणजे ते भाजप किंवा मोदी अडचणीत आल्यावरती महाराष्ट्र आठवतो, पण महाराष्ट्र अडचणीत असताना कधी सुद्धा मोदी पंतप्रधान म्हणून या महाराष्ट्रामध्ये आलेले नाहीयेत. आज सुद्धा आमचं दुःख काय, आमचा संताप काय, मला मुख्यमंत्री पदावरनं उतरवलं, ठीक आहे, ते मी आणि माझी जनता बघून घेईन, पण मला मुख्यमंत्री पदावरनं गद्दारी करून उतरवल्यानंतर जे जे काही महाराष्ट्रामध्ये येत होते सगळे उद्योग धंदे हे सगळे ओरबाडून हे गुजरातला घेऊन जात आहेत, सगळे गुजरातला. म्हणजे तो वेदांत फॉक्सकॉन ते गुजरातला नेणार होते, टाटा एअरबस काय होतं ते गुजरातला, आपले क्रिकेटची फायनल ही सुद्धा गुजरातला. जर आपल्या मुंबईत जर ती फायनल झाली असती तर काय झालं असतं, आणि गुजरातला गेल्यामुळे काय झालं? मला त्याच्यात काही पडायचं नाहीये, पण जिथून पैसा मिळणार तो पैसा मिळण्याचा प्रत्येक मार्ग हे गुजरातला नेतात. मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, गुजरातचे नाही आहात. आणि आमच्यामध्ये मनामध्ये गुजरातबद्दल असूया द्वेष असं अजिबात नाही. इकडे सुद्धा गुजराती बांधव राहत असतील, अनेक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राहत आहेत. गुजरात समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल का? महाराष्ट्राने काय घोडं मारले तुमचं? महाराष्ट्राने काय घोडं मारले? बाकीच्या राज्याने काय घोडं मारले? बिहारने काय पाप केले? उत्तर प्रदेशने काय केले? तेलंगणाने काय केले? तुम्ही गुजरातला मजबूत करा, आमची मदत घ्या, आम्ही करतो. पण आज इकडे दुष्काळासारखी परिस्थिती असताना, कारण खरीप गेला, रब्बी गेला, गेला ना, काय पडलं या मोसमात तरी तुमच्या पदरात काय पडलं? काहीच नाही. आणि मला माहितीये की या ग्रामीण भागातल्या, विदर्भातल्या, बुलढाण्यातले ग्रामीण भागातले तरुण हे काहीतरी रोजीरोटीसाठी शहराकडे चाललेत. बरोबर बोलतोय का चूक बोलतोय? आणि जी शेतीची कामं आता मिळाली असती, जर पीक पाणी नीट राहिलं असतं तर शेतीसाठी काम करताना हाताला काम मिळालं असतं. ते काम नसल्यामुळे आता त्यांच्याकडे पैसा आणायचा कुठून, घर चालवायचं कसं, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि ही आपत्ती काय सरकारच्या पायगुणामुळे आली असेल, पण या सरकारने ताबडतोबीने रोजगार हमी योजना सुरू करायला हवी होती की नव्हती? जवळपास बुलढाण्यामध्ये 550 गावं अशी आहेत की जिकडे अजून या योजनांचा पत्ताच नाहीये. म्हणजे आता या दुष्काळी भाग, हा दुष्काळच सुरू झाला जवळपास, आणि हे सरकार म्हणजे दुष्काळात 13वा महिना आहे, दुष्काळात 13वा महिना आहे. आज जे मोदी सांगतायत की मला आता 10 वर्ष झाल्यानंतर आता मला देश सामर्थ्यवान करायचं, मग 10 वर्ष काय तुम्ही सगळे गवत उपटत बसला होतात? काय केलं काय तुम्ही 10 वर्ष? काय केलं? नाही, आम्ही उपटत होतो काय गवत. आता तुम्हाला देश सामर्थ्यवान, देशाची ताकद वाढवायला पाहिजे. पण इथे शेतकरी आले असतील, आलेत आलेत ना? अरे तुम्ही विचार करा, तुमचं आयुष्य तुम्ही कसं जगायला पाहिजे. मला कल्पना नाही, तुम्ही ज्या वेळेला तुमच्या कुटुंबात जन्माला आला तेव्हा तुमच्या कुटुंबाच्या डोक्यावर कर्ज होतं की नाही मला माहित नाही, पण आज सुद्धा काही शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्ज आहे ना. मग तुम्ही विचार करा, तुम्ही कर्जात जगताय, मग कर्जात जन्माला यायचं, कर्जात जगायचं आणि कर्जातच मरणार. मग तुम्हाला हमी भाव जो पाहिजे, अरे गद्दाराला 50 खोके देऊ शकतात, एवढे पैसे यांच्याकडे गद्दार आणि त्या हरामी सगळ्या भारतीय जनता पक्षाकडे आहेत, पण शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्यायला पैसे नाहीयेत. त्या स्वामीनाथनना भारतरत्न दिलं, अभिमान वाटतो आहे नक्कीच, कारण तुम्ही कदाचित विसरला असाल, कोविंद जेव्हा राष्ट्रपती होत होते तेव्हा आपली युती होती. शिवसेनेने नाव सुचवलं होतं की स्वामीनाथनना राष्ट्रपती करा. नाही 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 नाही, कारण का त्यांना कोणतरी रबर स्टॅम्प पाहिजे, रबर स्टॅम्प, मी म्हणेन तिकडे स्टॅम्प मार, असा राष्ट्रपती पाहिजे होता. आता स्वामीनाथनना भारतरत्न दिलं, पण स्वामीनाथन आयोगाने जो अहवाल दिलेला आहे शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव, आणि हे मोदीजींनी 2014 साली ते बोलले होते की प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही विचारणार तुझा पिकाप्रमाणे एकराप्रमाणे उत्पादन खर्च किती येणार, त्या रकमेमध्ये 50% नफ्याची रक्कम आम्ही ऍड करणार आणि ती जी काय रक्कम येणार ती रक्कम आम्ही तुमच्या पिकाचा हमीभाव म्हणून देणार. हे मोदी बोलले होते, बोलले होते ना, का विसरलात? मग स्वामीनाथनना तुम्ही भारतरत्न दिल्यानंतर स्वामीनाथन आयोगाचा अहवाल तुम्ही का स्वीकारत नाही?
आणि मला तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचंय, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे आपण मर्द मावळे म्हणतो आपल्याला, जिजाऊचा हा जिल्हा, हिंमत कशी पाहिजे त्या उत्तरेतल्या शेतकऱ्यांकडे बघा. ऐकत नाहीत, रस्त्यावरती उतरलेत. आज सकाळी तिकडे एक गोळीबारामध्ये एक शेतकरी तरुण 21 वर्षाचा पोर तो मृत्युमुखी पडला. 21 वर्षाच्या पोरावरती अन्नदाता म्हणून ज्याला आपण खरं डोक्यावरती घ्यायला पाहिजे त्याला गोळ्या घालतात. बरं, मध्ये अमित शाह काय बोलले की आम्ही निवडणुकीपूर्वी सीएए लावणार. तुम्ही बोलाल, तुम्ही एकदा शेतकरी काय बोलताय, एकदा सीएए काय बोलताय, पण थोडं तुलना नीट लक्षात घ्या. सीएए म्हणजे काय? जे आपल्या बाहेरच्या देशाबाहेरच्या देशात जे आपले हिंदू आहेत आणि ते तिकडे भयभीत आहेत त्यांना आम्ही आमच्या देशामध्ये घेणार, घ्या तुमच्या गुजरातमध्ये न्या आणि तिकडे बसवा, माझी काही हरकत नाही. पण इतर देशातले हिंदू तुम्ही आमच्या देशात घेणार असाल तर माझ्या देशातले शेतकरी तुम्ही देशाच्या राजधानीत का येऊ देत नाहीत? त्या शेतकऱ्यांच्या वाटेमध्ये मोठमोठ्या भिंती उभ्या केल्यात, मोठमोठ्या भिंती उभ्या केल्यात, तारेची कुंपणं घातल्यात, खिळे ठोकलेत, अश्रुधूर सोडतायत, निम लष्करी पोलीस, अगदी मला असं वाटतं आता लष्कराला सुद्धा आणून उभे करतील. म्हणजे कोणत्या दिशेने आपण देशात चालून घेऊन चाललेले आहे ते भाजपवाले? म्हणजे तुम्ही आमच्या अन्नदात्याच्या समोर देशाच्या रक्षणकर्त्याला बंदुका रोखून उभ्या करतायत. हा देश, ही लोकशाही. म्हणजे जे आपलं स्वातंत्र्य टिकवत आहेत ते सैनिक, ते पोलीस सुद्धा, मी पोलिसांना सुद्धा तेच सांगतो की तुम्ही जे काम सैनिक तिकडे सीमेवर करतात, पोलीस देशांतर्गत ते करत असतात. हे आमदाराच्या याच्या खाली येऊ नका तुम्ही. हे सगळे गुंडागर्दी करणारे आमचं सरकार आल्यानंतर तुरुंगात टाकणार होतो आम्ही. पण एका बाजूला अन्नदाता येतोय, काय कशासाठी येतोय? का तुमची दिल्ली लुटायला येतोय? तुम्हीच जे सांगितलं होतं त्यांना की आम्ही तुम्हाला हमीभाव देऊ, ते आपले ते उत्तरेतले शेतकरी केवळ त्यांच्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी नाही, संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी लढतायत. मग त्यांच्यासोबत आपण राहायला नको? आणि त्यांच्याकडनं जर ते हिंमत दाखवत असतील तर तुम्ही आत्महत्येचा विचार डोक्यात सुद्धा आणू कसा शकता? जीवावरती उदार होऊन ते दिल्लीत चालत, मेलो तरी बेहत्तर पण मी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईन या जिद्दीने तो शेतकरी पेटून उठलाय आणि दिल्लीमध्ये चाललेला आहे. आता ते 21 वर्षाचं कोवळं पोर मारलं गेलं, उद्या सरकारने मागण्या मान्य केल्या तर त्या पोराला काय उपयोग होणार आहे? पण त्यांनी हा विचार नाही केला, मेलो तरी बेहत्तर पण मी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईन ही जिद्द पाहिजे. 6 महिन्याचं अन्नधान्य घेऊन हे शेतकरी निघाले तिकडे दिल्लीच्या दिशेने. तसे तुम्ही कधीतरी शेतकरी म्हणून रस्त्यावरती उतरण्याची हिंमत दाखवणार आहात की नाही?
आहे एवढी हिंमत तुमच्यामध्ये का नुसतं आता काय करणार, बँकांचा तगादा लागलाय, सावकाराचा तगादा लागलाय, अमुक तगादा लावलाय, सरकार काय करत नाही. अरे सरकार काय करत नाही काय, सरकारला गुडघ्यावरती आणण्याची ताकद ही शेतकऱ्यामध्ये आहे. एक 1.5 वर्षापूर्वी या उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलं, मोदीच तेव्हा पंतप्रधान होते, ते काळे कायदे आणल्यानंतर जो शेतकरी पेटून रस्त्यावरती उतरला, मोदींना सुद्धा माघार घ्यावी लागली. ही माझ्या देशातल्या शेतकऱ्याची, माझ्या देशाच्या अन्नदात्याची ही ताकद आहे आणि तुम्ही अन्नदाते आहेत, तुमची ताकद तुम्ही हरवून का बसता? हा विषय केवळ Uddhav Thackeray जिंदाबादचा नाहीये, मी तुमच्यासाठी लढतोय. मला काय करायचंय? झालं माझं, समजा असं धरून चला मी होऊन गेलो मुख्यमंत्री, जे मला व्हायचं नव्हतं, पण भारतीय जनता पक्षाने आणि अमित शहाने शब्द मोडला म्हणून मला काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन यांचे दात त्यांच्या घशात घालावे लागले. म्हणजे भारतीय जनता पक्षाने दिलेला शब्द तोडला, हे यांचं हिंदुत्व. बरं, यांचं हिंदुत्व तरी कसं आहे? गेल्या 22 जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण झालं, पाहिलं असेल ना तुम्ही टीव्हीवर. हे सगळे जणू काय आम्हीच केलं, आम्हीच केलं, आम्हीच केलं. अरे करा बाबा, कोण काय म्हणते तुम्हाला? कारण बाबरी पडली त्यावेळेला पळालेले होतात, मग तेव्हा आम्हाला कळलं की यांना शेपूट आहे आणि शेपूट यांची गेली होती दोन पायामध्ये, तेव्हा कोणाची हिंमत नव्हती. पण न्यायालयाने निकाल दिल्यानंतर आता जे काय राम मंदिर तिकडे उभारलं गेलं, मोदीजी सांगतात जणू काय ते त्यांनीच उभं केलं, आनंद आहे. पण तुम्ही हिंदू धर्म मानता, माझ्यावरती टीका करता की काँग्रेस सोबत गेले म्हणून यांनी हिंदुत्व सोडलं. मग मोदीजी तुमच्या आजूबाजूला जे कोणी बसले होते त्याच्यामध्ये हिंदू धर्माचे शंकराचार्य का नव्हते? पण तुमच्या व्यासपीठावरती जे असतात ते सगळे, म्हणजे आता अशोक चव्हाण त्याच्यात अधिक झाले, ajit pawar झाले, आमचे हे मिंदे आणि गद्दार तर आहेतच. हे आता इथले संजय तुम्ही म्हणालात बेडूक, तर बेडूक काय आणखीन त्याच्यातून काय असेल ते बोला. पण आज भारतीय जनता पक्षामध्ये भ्रष्टाचारांना जो मान आहे तो शंकराचार्यांना का नाही? हा प्रश्न आम्ही विचारला तर आम्ही हिंदुत्व सोडलं. शंकराचार्यांना तुम्ही बोलायला पाहिजे, तुम्ही भ्रष्टाचारांना बोलवताय. भ्रष्टाचार करा, भाजपा में आ जाओ, कुछ नहीं होगा, ये मोदी गॅरंटी है. म्हणजे ते कदाचित त्यांच्याकडे असं फिल्टर लावलाय, कितीचा किती कोटीचा घोटाळा, 5 कोटी हेड, तू किती 50 हेड, 500 कोटी ठीक आहे ये, 5000 ये, 50,000 ये, 70,000 ये. म्हणजे जेवढा घोटाळा मोठा तेवढा तुझा मान मोठा, तेवढा मान मोठा. तुला मुख्यमंत्री करू, उपमुख्यमंत्री करू. अगदी मानाने 70,000 कोटीचा घोटाळा केला एनसीपीनी, त्या अजितदादाला मिठी मारता तुम्ही, शरम नाही वाटत?
त्या प्रफुल्ल पटेलनी स्वतः मोदी बोलले होते, दाऊदचा तो हस्तक होता इक्बाल मिर्ची, त्याच्याबरोबर व्यवहार केला. ज्या जागेसाठी तो व्यवहार झाला ती जागा ईडीच्या कार्यालयाने ती सील केले आणि त्या देशद्रोह्यांच्या जागेत आज ईडीचं कार्यालय आहे मुंबईत. पण प्रफुल्ल पटेलने मिरची बरोबर व्यवहार केला म्हणून हा देशद्रोही आहे. त्या देशद्रोहाला बाजूला घेऊन मिठ्या मारताना तुमचे फोटो येत आहेत. ही मोदी गॅरंटी आहे काय? तुम्ही आरोप आमच्यावरती करता. आज सुद्धा आमच्याकडे अगदी वायकर असतील, कोणी असतील, संजय राऊत सुद्धा मोडेन पण वाकणार नाही, मोडला तर नाहीच, पण तो त्यांना वाकवल्याशिवाय राहणार नाही. याला म्हणतात शिवसैनिक. आमच्या शिवसैनिकांवरती आमदार असतील, खासदार असतील, साधे कार्यकर्ते असतील, पोलीस मागे लावत आहेत, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय. आज त्या सत्यपाल मलिकांच्या घरी सीबीआयने काय ईडीने धाडी टाकल्या म्हणे. का? तर तो आणि त्यांनी एक तो घोटाळा होता कोणाबरोबर ते झालेला, त्याचा गौप्यस्फोट केला. ठीक आहे, सत्यपाल मलिक सुद्धा खंबीर आहेत, बघून घेतील. पण सत्यपाल मलिकांनी घोटाळ्याचा आरोप केला, त्याच्या चौकशीसाठी तुम्ही त्यांच्या घरी जर का ईडी सीबीआय पाठवत असाल तर त्याच सत्यपाल मलिकनी पुलवामाचं जे तुमचं भांड फोडलं होतं त्याच्याबद्दल खुलासा का करत नाही? का करत नाही तुम्ही? सत्यपाल मलिक, तुम्ही अर्धे सत्यपाल का करता? पूर्ण सत्यपाल करा ना. तो एक पिक्चर होता ना अर्ध सत्य, तसे अर्ध सत्यपाल होऊ नका. पाळायचं असेल तर पूर्ण सत्य पाळा, अर्धवट राहायचं काम करू नका तुम्ही. सत्यपाल मलिक जे बोलले होते की त्यांनी स्वतः सांगितलं होतं की तो सैन्याचा ताफा जाताना त्यांना विमानातून जायला पाहिजे, पण दुर्लक्ष केलं, त्यांना रस्त्याने पाठवलं, नीट संरक्षणही नव्हतं आणि त्याच्यावरती हल्ला झाला आणि आपले सैनिक जे आपल्या देशाच्या रक्षणासाठी जात होते त्यांना अर्ध्या वाटेमध्येच मृत्यूने गाठलं. हे कोणाचं पाप आहे? त्याची चौकशी करत नाही, त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्ष एक ब्र काढायला तयार नाहीये. पण आता सत्यपाल मलिक कसा वाईट आहे हे दाखवण्यासाठी त्यांच्या घरी आता इन्कम टॅक्स येण्याच्या सगळ्या धाडी चाललेल्या आहेत. बोलायचं झालं तर खूप काही आहे, मगाशी पण बोललो, आता याच्या आणखीन पुढच्या सभेत मी बोलणारच आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे काय सत्य आहे ते मी बोलतच चाललेलो आहे. फक्त तुम्हाला मी विचारतो, तुमचे अनुभव काय आहेत? कारण आता जाहिराती मोठ्या होणार, गावागावामध्ये आता ते रथ फिरतायत, मोदी रथ आला का तुमच्या गावात? मग काय केलं, ओवाळलं की नाही, पूजा बीजा केली की नाही? मोदी सरकार, मोदी सरकार. शेतकरी सारी सारी लोक आणि माता भगिनी त्यांना विचारतात, अरे हे मोदी सरकार आहे का भारत सरकार का? देशाचं पण नाव तुम्ही बदलून टाकलं. देशाचं नाव बदलण्यापर्यंत जर तुमची हिंमत जाणार असेल तरी सुद्धा आम्ही तुमचं भक्त म्हणून तुमची आरती करावी अशी तुमची अपेक्षा आहे. पण ते जे काही योजना सांगतायत, माझ्याकडे आता फोनमध्ये एक तो व्हिडिओ आहे, गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे. एका चॅनलच्या एका वार्ताहराने, महिला वार्ताहर आहे, ती एका महिलेच्या घरी गेली आणि तिला विचारलं की एक फोटो आला होता पेपरमध्ये, मोठा फुल पेज जाहिराती, पैसा भरपूर आहे, काम शून्य पण जाहिरात मोठी, फुल पेज जाहिरात. आणि त्याने सांगितलं की बहन जी ये आपका फोटो है? तो हाँ मेरी फोटो है. तो बहुत लोगों ने कहा, सुबह मैं उठ गई तो सब लोग बोलने लगे आपकी फोटो आई है, फोटो आ गई है, तो हाँ मेरी फोटो है. तो ले फोटो कहाँ ली? तो ले कुछ पता नहीं कब फोटो ली. तो नहीं, उसमें लिखा है कि प्रधानमंत्री आवास योजनेत तुम्हाला घर मिळालं, हे खरं आहे का? तो ये देखो ये मेरा घर है, ये तो किराए का घर है, हर महीना मैं 500 रुपया किराया देके रहती हूँ. तो याच्यात त्यांनी लिहिलंय की तुम्हाला घर मिळालं आणि तुमच्यासारख्या 24 लाख जणांना म्हणजे गेल्या वर्षी प्रधानमंत्री आवास योजनेमधनं घर मिळालं. तो नाही, बिलकुल झूठ है, ये तो मेरा किराए का घर आप देख रही हो. हे जे काय मोठे सगळे यांचे फसवेगिरी चालतात, आपण काय करतो, प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे मग असणार ते खरं. मग मी या महिलांना विचारतो, तुमच्यापैकी किती जणींना उज्ज्वला योजनेत किती गॅस सिलेंडर मिळालेत? प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे किती पैसे तुम्हाला मिळालेत? तुमच्या खात्यामध्ये प्रधानमंत्रीची काय स्वनिधी विधी काय असेल योजना, त्यातनं किती पैसे आलेत? मग हे 10 वर्षाचं सगळ्यांचं काम बघितल्यानंतर पुन्हा आपण यांना निवडून देणार आहोत? आम्ही ठरलो मूर्ख. गेल्या वेळेला मीच मत मागायला आलो होतो, कारण आम्हाला असं वाटलं होतं की हिंदुत्वासाठी काम करतील, पण ह्यांचं हिंदुत्व हे बेगडी आहे, ह्यांचं हिंदुत्व हे थोतांड आहे आणि ह्यांचं हिंदुत्व हे घराघरामध्ये आगी लावणार हिंदुत्व आहे. हे हिंदुत्व माझ्या आजोबांचं नाही, हे हिंदुत्व माझ्या वडिलांचं नाहीये, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व नाहीये. आज सगळ्यांना मी आवाहन करतोय, का मुसलमान माझ्यासोबत येत आहेत, का बौद्ध बांधव माझ्यासोबत येत आहेत, अगदी ख्रिश्चन पण येत आहेत. मी सगळ्यांना सांगतोय, जात पात धर्म बाजूला ठेवून देशभक्त म्हणून एकत्र या. असेल तुमची जात काय असेल, माझी जात काय असेल, धर्म काय असेल, पण आज देशाला आपल्या सगळ्यांची गरज आहे. आणि देश धर्म पाळण्यासाठी आपली जातपात बाजूला ठेवून या हुकुमशहाला गाडाला, इथला गद्दार तर जाऊन द्या, मी त्याच्याबद्दल बोलतच नाही, कारण तुम्ही ठरवूनच आलाय की इथल्या दोन्ही गद्दारांना तुम्ही गाडताय. पण मी जो फिरतोय तो देशातल्या हुकुमशाह गद्दाराला गाडण्यासाठी फिरतोय आणि तुम्हाला जागा करण्यासाठी फिरतोय की ही लढाई माझी नाहीये, ही लढाई तुमची आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांची आहे. अगदी भाजपच्या लोकांना सुद्धा सांगतोय, RSSच्या लोकांना सांगतोय, अरे आज जी किंमत तुम्हाला देत नाहीत, उद्या पुन्हा डोक्यावर बसल्यानंतर तुम्हाला हे सतरंजीच्या खाली सुद्धा ते ठेवणार नाहीत, सतरंजीच्या खाली ठेवणार नाही. आणि म्हणून तुम्ही जर निर्धार करणार असाल तर नुसतं इथल्या बेडकाला गाडायचं नाही, दुसऱ्या गद्दाराला गाडायचं नाही, देशात हुकुमशाही येता कामा नये म्हणून त्या हुकुमशाहीला गाडावंच लागेल, म्हणून शिवसेनेचा खासदार आपल्याला निवडून पाठवायचा आहे. आणि तुम्ही एवढे सगळेजण जमलात, तुमचा उत्साह पाहिला मी, जिथे जिथे जातोय गर्दी बघतोय, आणि मला खात्री आहे की मला इकडे निवडणुकीच्या प्रचाराला येण्याची गरज नाही, पण मी येईन.
तो तुम्हाला शाबासकी द्यायला विजयाच्या निवड सभेला येईल, विजयाच्या सभेला येईन, विजयाच्या मिरवणुकीला येईन. आणि इथल्या विजयाची मग आमदार असेल आणि खासदार असेल त्याच्या विजयाची जबाबदारी मी तुमच्यावर टाकतोय. स्वीकारताय? वचन देताय? ठीक आहे, मग आपलं ठरलं. आता याच्या पुढची भेट आपली विजयी सभेमध्ये. नक्की? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.